जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये APCC premier league 2026चे दिमाखदार उद्घाटन. संगमनेर शहरातील जमजम कॉलनी येथे APCC premier league 2026 या भव्य क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. क्रीडाप्रेमींच्या मोठ्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी उपनगराध्यक्ष नूर मोहम्मद शेख, ॲडव्होकेट शरीफभाई पठाण, आसिफ पठाण, माजी उपनगराध्यक्ष इम्रान शेख, नाझीम सय्यद उर्फ बिंडूभाऊ जहागीरदार, नगरसेवक डॉक्टर दानिश खान, ॲडव्होकेट आसिफ शेख, आवेज खान, याकूब तांबोळी, मुर्तुजा बोहरी, तबरेज मोमीन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. APCC premier लीगमुळे शहरातील युवकांना क्रीडा क्षेत्रात आपले कौशल्य दाखवण्याची संधी मिळणार असून या स्पर्धेमुळे सामाजिक ऐक्य व क्रीडा संस्कृतीला चालना मिळेल, असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. दरम्यान, APCC premier league 2026ला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
या ठिकाणी ॲडव्होकेट शरीफ पठाण यांच्या पुढाकाराने APCC premier लीगच्या मॅचेसचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने इथे उपस्थित असलेले आणि आपल्या अँग्लो उर्दू स्कूल कमिटीचे चेअरमन आमचे परमस्नेही हाजी गणीभाई, त्याचप्रमाणे शहराचे उपनगराध्यक्ष नूर मोहम्मद शेख, तसेच या ठिकाणी उपस्थित डॉक्टर दानिश पठाण, इम्रानभाई पठाण, त्यांनी फार मोठं बक्षीस इम्रानभाईंनी दिलेलं आहे. पहिलं नंबरचं बक्षीस त्यांनी दिलं इम्रानभाईंनी. तसेच डॉक्टर अज्जू, त्या दोघांनी मिळून दिलं आहे. तसेच आमचे परममित्र अन्सारभाई, आवेजभाई, आता मी काय आणि सर्वच ॲडव्होकेट आसिफ, आमचे मित्र आसिफभाई, ॲडव्होकेट सोहेल, हे सर्व नियोजनामध्ये आहेत. आमचे भांजे, हमारे भांजे, प्यारे भांजे बिंडूभाई आणि सलीमभाई, आता सर्व शौकतभाई, सर्वांचंच नामोल्लेख करायला पाहिजे. परंतु मला खूप आनंद होतो की अतिशय उत्साहामध्ये भव्य अशा या फायबर बॉलच्या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. खेळामुळे निश्चितच खूप मोठा आनंद तरुण मुलांना होत असतो. त्यासाठी मला पुन्हा एकदा शरीफभाईंचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करायचं की आपल्या तरुण मित्रांसाठी त्यांना किती उत्साह असतो मी पाहिलं. आताच आपण पाहिलं असेल की फार मोठ्या स्पर्धा संगमनेरमध्ये सत्यजित तांबे यांनी भरवल्या. त्यावेळेस मी पाहिलं की खूप तरुणांना खूप मोठा आनंद या ठिकाणी होत असतो आणि त्यांच्या आनंदासाठी खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आता खूप चांगल्या पद्धतीने, आपल्याला माहिती नाही, परंतु आपल्यामध्ये पण फार चांगले खेळाडू इथे निर्माण होऊ शकतात आणि अशा स्पर्धा जर आपण आयोजित केल्या तर निश्चितपणाने खूप चांगले खेळाडू तिथे आपल्याला ग्रामीण भागातूनही मिळू शकतात. आपल्याला माहिती आहे की जहीर खान पठाण आपल्या श्रीरामपूरचे होते, तसेच अजिंक्य रहाणे संगमनेरचे आहेत. तेव्हा हे टॅलेंट कुठेही सापडू शकतं. दोन्हीसुद्धा एका छोट्या गावातून आलेले आहेत. त्यामुळे निश्चितच आपल्या तरुणांना जर आपण संधी दिली तर यांच्यातूनही खूप मोठे राष्ट्रीय पातळीचे खेळाडू निश्चितपणे तयार होऊ शकते, अशी माझी खात्री आहे. सत्यजित तांबे यांचा प्लॅन आहे की या वर्षामध्ये क्रिकेटचं ट्रेनिंग देण्यासाठी ते आता इथे एक ट्रेनिंग स्कूल म्हणूया आपण, असं या ठिकाणी सुरू करतायत. पुन्हा एकदा मी आयोजकांचं सर्वांचं, ॲडव्होकेट शरीफभाई, आसिफभाई आणि सोहेलभाई यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.